शहादा शहरातील नवीन वसाहती आणि परिसरात डांबरी रस्ते, सिमेंट रोड आणि गटारींच्या कामांचे भूमिपूजन शहादा तळोजा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नांनी शहरातील नवीन वसाहतीतील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या कामांना सुरुवात झाली आहे. या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक आणि पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक पाटील आणि उपस्थित होते. यावेळी शहादा परिसराच्या शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असून अनेक विकास कामांची सुरुवात होणार आहे. राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार असल्याची माहिती आमदार राजेश पाडवी यांनी दिली आहे.
आज शहादा शहरातील नगरपालिका हद्दीमध्ये आदरणीय बापूसाहेब, मकरंदभाई, केडी काका, इथले आमचे विनोद जैन, शहर अध्यक्ष युवा मोर्चाचे अप्पूभाई आणि तालुका अध्यक्ष काळू पाटील आणि इतर सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज शहादे शहरामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये एकूण 4.5 कोटींचं आम्ही भूमिपूजन करतोय. त्याच्यामध्ये डामर रस्ते, सिमेंट रोड आहे, गटारी आहे आणि सभामंडप आहे. अशा सर्व मूलभूत पायाभूत सुविधांचं आज या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
सलाउद्दीन लोहार, फास्ट 24, नंदुरबार.